म्हणजे आपण I P सीचा उल्लेख केलाय, आता I P C अस्तित्वात नाही आहे, आता I P सीच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता आहे किंवा त्या ठिकाणी सी आर पी सीच्या ऐवजी आता न्याय प्रक्रिया संहिता आहे. तर तेवढ्याच नावातला बदल, कारण ती आता कायदे अस्तित्वात नाही, त्यामुळे ते जे तीन कायदे आहेत त्या तीन कायद्याच्या नवीन स्वरूपात आपल्या याच्यात आपण तो बदल करतोय. आणि तिसरा एक जो बदल त्यांनी सांगितला तो एवढाच आहे की आपल्याकडे ज्या जे ज्या संस्था केंद्रीय कायद्याच्या माध्यमातून अस्तित्वात आल्या आहेत, तर एक कन्फ्युजन होतं की त्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर रेरा आहे. आता रेरा हा केंद्रीय कायद्यात आलेलं प्राधिकरण आहे, पण रेरावरची अपॉइंटमेंट ही महाराष्ट्र सरकार करते. त्यामुळे एक कन्फ्युजन असं होतं की रेरा हे लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत येईल किंवा नाही, आणि म्हणून हे कन्फ्युजन आपण दूर करतोय. आणि केंद्राने केलेल्या कायद्यातल्याही एखाद्या प्राधिकरणावर राज्य सरकारने जर अधिकारी अपॉइंट केला असेल तर तो लोकायुक्ताच्या अखत्यारीत येईल आणि लोकायुक्त त्यांची चौकशी करू शकतील. अशा प्रकारचे केवळ तीन या ठिकाणी हा येतील, सगळे येतील. म्हणजे आपण कुठल्या कुठल्याही केंद्रीय कायद्यात जिथे अपॉइंटमेंट करायचे अधिकार राज्याला आहेत ते सगळे आता लोकायुक्ताच्या अखत्यारीत येतील. अशा प्रकारचे अगदी छोटे तीन अनुषंगिक बदल करून हा कायदा अस्तित्वात आणण्याकरता राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. आता पुन्हा राष्ट्रपतींकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे आणि म्हणून हे तीन छोटे बदल या ठिकाणी आपण आणलेले आहेत.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती आहे काय? प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
महो
संमत करणे. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
द्या द्या. प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की दोन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विचार विधेयक विचारात घेण्यात येत आहे.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
नाही. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत.
नानाभाऊ, काहीच नाही त्याच्यामध्ये,
अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
काहीच नाही.
होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
माननीय सभापती महोदय, विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
अध्यक्ष महोदय, विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घेण्यात यावे असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहाने एकमताने लोकायुक्ताचा कायदा पास केला होता आणि माननीय राष्ट्रपती महोदयांकडे आपण तो मान्यतेला पाठवला होता. अतिशय महत्त्वाचा कायदा आपण केला. त्या कायद्यामध्ये मुख्यमंत्र्यासहित सगळ्यांना आपण लोकायुक्ताच्या अंतर्गत आणलं आणि हा ज्यावेळेस मान्यतेला गेला त्यावेळेस त्याला आता राष्ट्रपतींनी मान्यता दिली आहे, पण देताना त्यांनी दोन सुधारणा त्यात आपल्याला सुचवलेल्या आहेत ज्या अतिशय अनुषंगिक सुधारणा आहेत. त्यातली पहिली सुधारणा अशी आहे की अपॉइंटेड डेट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असल्या पाहिजेत. याचं कारण आपण जर आज अपॉइंटेड डेट केली आणि कायदा अस्तित्वात आणला तर कायदा अस्तित्वात आल्यानंतर जुने लोकायुक्त राहत नाहीत आणि नवीन लोकायुक्ताच्या सिलेक्शनची वेगळी प्रोसेस या कायद्याने सांगितली आहे. त्यामुळे एक त्या ठिकाणी कायदेशीर प्रश्न निर्माण होतो की संस्था तयार झालेली आहे पण त्याच्यावर लोकायुक्त नाही आहेत आणि म्हणून त्याला दोन अपॉइंटेड डेट असतील. पहिल्या अपॉइंटेड डेटने आपण लोकायुक्ताच्या सिलेक्शनची प्रोसेस पूर्ण करू आणि सिलेक्शनची प्रोसेस पूर्ण झाली की कायदा अस्तित्वात येईल अशी दुसरी अपॉइंटेड डेट असेल, असं एक सूचना त्यांनी केली. ती आपल्या मला असं वाटतं योग्य सूचना आहे, त्याच्यामुळे त्यातली कंटिन्युटी कुठे भंग होणार नाही.
दुसरी सूचना त्यांनी जी केली ती पण अनुषंगिक सूचना. आपण कायदा ज्यावेळेस केला त्यावेळी आपल्याकडे भारतीय दंड संहिता, सी आर पी सी आणि एव्हिडन्स ऍक्ट हे जुन्या स्वरूपात आपल्याकडे लागू होते. त्यानंतर केंद्र सरकारने हे कायदे बदलले आणि त्या कायद्याची नावही बदलली. आता त्याचं नाव हे भारतीय दंड संहिता नाही आहे, भारतीय न्याय संहिता आहे. तर तेवढं नाव बदलण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आपल्याला सूचना केलेली आहे. आणि तिसरी सूचना जी केलेली आहे तीही अत्यंत महत्त्वाची आहे की केंद्रीय कायद्याने जे प्राधिकरण अस्तित्वात आलेले आहेत त्या प्राधिकरणावर जर राज्य सरकारने अधिकारी नियुक्त केला असेल तर तो अधिकारी देखील आपल्या लोकायुक्ताच्या कार्यकक्षेत येईल, याची हा हा येईल अशी स्पष्टता त्यांनी आणलेली आहे. रेरा पण समजा रेरा केंद्राचा कायदा आहे पण त्याच्यावर अधिकारी अपॉइंट आपण करतो, तर तो एक प्रश्न निर्माण झाला होता की तो आपल्या लोकायुक्ताच्या कार्यकक्षेत येईल का, तर ते त्यांनी स्पष्ट केलं की आपल्या लोकायुक्ताच्याच कार्यकक्षेत तो येईल. त्यामुळे तोही एक आपण असे तीन अनुषंगिक बदलासहित हा एनी अपॉइंटेड असेल, स्टेटने जो अपॉइंट केला असेल तो ते सगळे येतील. तर मला वाटतं हे आपल्याला पाहिजेच होतं, त्याच्यामुळे ते त्यांनीच मान्य केलं आणि त्यांनी आपल्याला तसं सांगितलंय. अशा तीन अनुषंगिक फक्त सुधारणा याच्यामध्ये आपण करतोय. त्या केल्यानंतर पुन्हा राष्ट्रपतीकडे पाठवायची आवश्यकता नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही या सुधारणा करून लागू करा.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. खंड दोन ते अकरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री.
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे बहुमत, होयचे बहुमत. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोक आयुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस संमत करण्यात आले.